सगळीकडे पेरणी योग्य पाऊस झालेला आहे, सगळीकडे लागवड योग्य पाऊस झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ सत्तर टक्के ऐंशी टक्के शेतकरी बांधवांचा बियाणे खरेदीचा बियाण्याची बियाण्याची जी खरेदी आहे, बियाण्याची जी निवड आहे ती झालेली आहे. आणि मग आता पुढचा जो मुद्दा येतो तो म्हणजे बियाणे त्या पिकाला वापरल्या जाणाऱ्या तणनाशक. आणि आज हाच धागा पकडून आपण मका पिकात वापरल्या जाणारी तणनाशके यावरती आजचा हा व्हिडिओ बनवून प्रसारित करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मक्याची लागवड झाल्यानंतर आणि शक्यतो मक्यामध्ये दोन टप्प्यामध्ये तणनाशकं वापरली जातात. पहिला टप्पा असतो तो म्हणजे बीजनाशकाचा. मक्याची लागवड झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपण ज्या तणनाशकाची फवारणी करतो त्याला बीजनाशक असे म्हणतात. आणि तण उतरून पडल्यानंतर, मुख्य पीक उतरल्यानंतर, लागवडीनंतर दहा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान ज्या तणनाशकाची फवारणी आपण करतो त्याला तणनाशक असे म्हटलं जाते. तर लागवड केल्यानंतर रानात पुरेशा प्रमाणात ओल असताना ज्या तणनाशकाची म्हणजेच बीजनाशकाची फवारणी केल्या जाते ते बीजनाशक म्हणजे ॲट्रानेक्स. यामध्ये ॲट्राजिन पन्नास डब्ल्यू पी हा घटक येतो आणि याचं जे प्रमाण असतं दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो ॲट्रानेक्स म्हणजे ॲट्राजिन पन्नास डब्ल्यू पी आपल्याला घ्यायचं आहे आणि ते एक किलो दोनशे लिटर पाण्यात विरघळून प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक एकराचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल ह्या प्रमाणात आपल्याला याची फवारणी करायची आहे. मारलेल्या तणनाशकाने जमिनीचा पृष्ठभाग एकसारखा ओला व्हावा, मारलेल्या बीजनाशकाचं जमिनीच्या पृष्ठभागावर एकसारखं आच्छादन बसावं हा ह्या मागचा हेतू असतो, जेणेकरून मारलेलं तणनाशक जास्तीत जास्त तणाच्या बियाच्या संपर्कात येऊन त्या बियाण्याला अंकुरण्यापासून थांबवतं, यासाठी आपण बीजनाशकाची फवारणी करत असतो. आता बीजनाशकाची फवारणी करत असताना रानात पुरेशा प्रमाणात ओल तर असावीच, परंतु बऱ्याच वेळेस यामध्ये शेतकरी बांधवांच्या काही चुका होतात. त्यात पहिली चूक म्हणजे ज्यावेळेस आपण या बीजनाशकाची फवारणी करतो, हे बीजनाशक फवारल्यानंतर याचं एकसारखं आच्छादन जमिनीच्या पृष्ठभागावर बसल्यानंतर ते जे आच्छादन आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ते आच्छादन तुटता कामा नये. म्हणजे जर आपण बीजनाशकाची फवारणी केली आणि त्यानंतर काही जर मशागतीची कामं करण्यात आली, उदाहरणार्थ दंड पाडणे, लोडणे, अमकं तमकं ह्या जर गोष्टी झाल्या तर बीजनाशकाचा अपेक्षित नवे नवे तर रिझल्ट मिळतच नाही. बीजनाशकाचे रिझल्ट बघण्यासाठी जर आपण एक एकर क्षेत्रात जर फवारणी करत असाल तर त्यातील दोन गुंठे पाच गुंठे जे क्षेत्र आहे ते तुम्हाला फवारणीपासून सोडून द्यायचं आहे की जेणेकरून वापरलेलं क्षेत्र आणि न वापरलेलं क्षेत्र यात फरक तुम्हाला डोळ्याने दिसतो. बऱ्याच वेळेस बीजनाशकाच्या फवारण्या करून सुद्धा काही जी तण असतात का जी बीजनाशकाने नियंत्रणात येत नाही ती तण उतरून पडतात आणि नंतर मग शेतकरी बांधव तक्रारी करतात का आपण बीजनाशक मारून सुद्धा काही तण ही उतरली, त्याला रिझल्ट मिळाला नाही, तर त्या तणावरती याचा म्हणजेच बीजनाशकाचा असर होत नसतो. आणि मग आपल्या ठरल्याप्रमाणे ते मुद्दे आहेत, रानात पुरेशा प्रमाणात ओल असणे, फवारणीसाठी लागणारं पाणी स्वच्छ गोड, फवारण्याच्या पिण्याच्या लायकीचं पाणी आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. एकरी दोनशे लिटर पाणी समप्रमाणात फवारणी करायची आहे. तदनंतरचा जो विषय येतो तो म्हणजे तणनाशकाचा. मक्याची लागवड झाल्यानंतर दहा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान किंवा पंधरा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान आपण ज्या तणनाशकाची फवारणी करतो त्याला मक्यातील तणनाशक असे म्हटले जातात. त्यासाठी सुद्धा रानात पुरेशा प्रमाणात ओल असावी लागते. तण हे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच पानापेक्षा शक्यतो मोठं नसावं. जर तण मोठं असेल तर मारलेल्या तणनाशकाचं जे आच्छादन आहे ते गवताच्या वरच्या दोन दोन तीन तीन पानावर किंवा शेंड्यावर पडतं आणि मग फक्त तेवढे शेंडे वर पडलेले दिसतो दिसतात आणि मग म्हणतो आपण अपेक्षित परिणाम त्या ठिकाणी आपल्याला मिळालेला नाही. म्हणून दोन पानावर जर असताना जर त्या तणाच्या मुंडक्यावर पाय पडला तर निश्चितच तुम्हाला शंभर टक्के परिणाम या ठिकाणी पाहावयास मिळतो म्हणजे मिळतो. मग आता तण उतरल्यानंतर कुठली तणनाशकं वापरायची या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आता ह्या समोर इथे आपल्या समोर ठेवलेलं आहे हे म्हणजे विलो विडोचं विलटेम्बो एकशे पंधरा एम एलचं ते पॅकिंग आहे. त्या बॉक्समध्ये तुम्हाला हा जो बॉक्स येतो ह्या बॉक्समध्ये फोडल्यानंतर ह्या प्रकारच्या दोन बाटल्या आपणास पाहावयास मिळतात. आता यामध्ये विलटेम्बो हा हे खरं औषध आहे, हे आहे तणनाशक आणि हे जे आहे हे आहे स्प्रेडर टिकर सर्फेक्टंट आणि हे आहे ॲट्रासान. तर दोनशे लिटर पाण्यामध्ये हे तिन्ही औषधं एकत्र करून आपल्याला ते दोनशे लिटर पाणी म्हणजेच वीस लिटरचे दहा पंप प्रति एकरात मारायचे आहे. आता यामध्ये काही चुका होतात. बरेचसे शेतकरी दोनशे लिटरच्या द्रावणामध्ये पाण्यामध्ये याचं द्रावण बनवत असताना हमखास एक चूक होते. स्टिकर जर आपण औषधाचं द्रावण बनवण्यापूर्वी अगोदर जर टाकलं तर तदनंतर पावडर किंवा जर तणनाशक कालवण्यात आलं, द्रावण बनवण्यात आलं तर ते स्टिकर त्या औषधाला एका ठिकाणी गोळा करतं आणि परिणामी औषध फुटलेलं त्याचे ठिकऱ्या झालेल्या आपणास पाहावयास मिळतात. तेव्हा द्रावण बनवताना पहिले प्रथम पाण्याचा तुमचा पी एच आपल्याला चेक करायचा आहे. तो पी एच जर सहा ते सातच्या किंवा साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान असेल, सहा ते सात शक्यतो, तर ते पाणी आपल्याला फवारण्याच्या फवारणीच्या लायकीचं आहे असं समजायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. मग त्यासाठी सायट्रिक ॲसिडचा वापर आपण करू शकतो, लिंबूसुद्धा आपण वापरू शकतो. अनेक कंपन्यांचे पी एच बॅलन्सर बाजारात येतात, त्याचाही वापर आपण या ठिकाणी करत असतो. पी एच बॅलन्सरवरती पी एच बॅलन्सरवरती एक व्हिडिओ आपण पुढील दोन दिवसामध्ये प्रत्यक्ष पाणी चेक करून त्यावरती तो व्हिडिओ आपण बनवणारच आहोत. तर तेव्हा तणनाशकाचा हे द्रावण बनवताना पाण्याचा पी एच चेक करा, असेल पी एच मागं पुढं सायट्रिक ॲसिड, लिंबू किंवा पी एच बॅलन्सर वापरा. तदनंतर विलटेंबो एका छोट्याशा बादलीत द्रावण बनवायचं, प्लॅस्टिकच्या टाकीत टाकायचं, एक लाकडी दांडकं काठी डवळण्यासाठी तिथं ठेवायची. तदनंतर अँट्रा तदनंतर अट्रानेक्स पाच दहा लिटरच्या प्लास्टिकच्या बादलीमध्ये याचं द्रावण तयार करायचं, द्रावण ओतत राहायचं, काठीनं डवळत राहायचं, शेवटी स्टिकरचं द्रावण बनवायचं, बादलीत डवळायचं, टाकीत टाकत राहायचं, डवळत राहायचं. अशा पद्धतीनं द्रावण आपल्याला बनवून ते दोनशे लिटर पाणी एकरात मारायचं आहे. यामध्ये हा क्रम जर मागं पुढं झाला, स्टिकर जर अगोदर गेलं, सगळे औषध बडा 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 एकामेकावर ओतली तर औषधं तिथं आपल्याला फुटलेली दिसतात, औषधाच्या ठिकऱ्या झालेल्या आपणास पाहावयास मिळतात. तदनंतर बरेचसे शेतकरी काय करतात, एक पाच दहा लिटरची एखादी बादली घेतात, ती प्लॅस्टिकची आहे की धातूची आहे का कशाची आहे ती काही पाहत नाही, शक्यतो प्लॅस्टिकचीच बादली औषधाचं द्रावण बनवण्यासाठी वापरावे. आणि मग एक पाच दहा लिटरची बादली घेतात, त्याच्यात दहा लिटर पाणी घेतात, हे सगळं एकत्र वाटतात, हाताने काठीनं डवळतात आणि मग ते औषध त्या टाकीत कालवल्या पंपाने एक एक लिटर त्यातलं घेतात, पंपात टाकतात आणि मारतात. यात काय होतं, ज्यादा घनतेची जी औषधं आहे, उदाहरणार्थ तुम्हाला दहा लिटर पाण्यात जर अर्धा लिटर सर्फेक्टंट तुम्ही जर टाकलं किंवा अर्धा किलो ॲट्रानेक्स तुम्ही जर टाकलं तर शंभर टक्के औषध फुटणार म्हणजे फुटणार. या यामुळे घनतेच्या नियमानुसार सदरचं जे औषध आहे हे दीडशे ते दोनशे लिटर पाण्यासाठी आहे, तेवढ्या पाण्यासाठी त्याच पाण्यामध्ये तुम्हाला ते औषध कालवायचं आहे, तेव्हाच ते सुस्थितीत राहील आणि फवारणीच्या लायकीचं राहील. नाही जमलं तर एक मोठा ड्रम घ्या, त्यामध्ये तुम्ही आपण काय म्हणतो त्याला दोन दोन लिटरचे वीस भाग करा, म्हणजे प्रति पंपाला दोन भाग वापरता येतील. परंतु पाच लिटर दहा लिटर पाण्यात औषध फुटणार म्हणजे फुटणार आणि परिणामी औषधाचा खर्च वाया जाईल आणि पिकावर त्याचा सुद्धा विपरीत परिणाम होऊ शकतो. या गोष्टी आपल्याला आवर्जून या ठिकाणी टाळायच्या आहे. तर हे कवच उतरल्यानंतर मका पीक दहा ते पंधरा दिवसाचं झाल्यानंतर पस्तीस दिवसाच्या आत आपल्याला ह्या तणनाशकाचा सुद्धा आपण वापर करू शकतो. तदनंतरचं दुसरं जे औषध येतं ते म्हणजे बायरचं लॉडिस. आता हे जे विलटेम्बो आपण बघितलं या ठिकाणी आणि ॲट्रानेक्स बघितलं, हे लॉडिस आणि विलटेम्बो एकच आहे आणि स्ट्राईक म्हणजे ॲट्रानेक्स. तुम्ही लॉडिस स्ट्राईक वापरू शकता किंवा विलटेम्बो ॲट्रॅजिन वापरू शकता. आता हा वापरण्याचा सर्वस्व अधिकार तुमचा आहे, फक्त ध्यानात घ्या, शेती करत असताना आपल्याला जिथे जिथे पैसे वाचवता येतील त्या ठिकाणी उत्पादन खर्च जिथं आपल्याला कमी करता येईल तिथं आपल्याला उत्पादन खर्च कमी करायचा आहे. मग त्याच्या संदर्भातले आपण अनेक व्हिडिओ पाठीमागं बनवलेले आहे. मशागतीच्या पद्धती असतील, कमीत कमी मशागतीमध्ये पिकं कशी उभी करायची, तदनंतर बियाण्याचा खर्च कुठं वाचवता येईल तो एक विषय. तोच आता पुढचा जो भाग आहे का तणनाशकाची निवड करताना इथं सुद्धा आपल्याला पैसे वाचवता येईल. आता ही जी आहे ह्या कंपनीचं आणि याचं जर घेतलं तर किमतीमध्ये बाहेरचं आणि इतर, आता उदाहरणार्थ विलोडचं आपल्याकडे ठेवलेलं आहे, यामध्ये किमतीमध्ये मोठा फरक आहे. कुठलं निवडायचं सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तर फक्त आपलं टार्गेट एक आहे, उत्पादन मिळवत असताना उत्पादन खर्च आपल्याला या ठिकाणी कमी करायचा आहे. यामध्ये सुद्धा लॉडिसमध्ये सुद्धा जसं आपण विलटेम्बोत बघितलं त्याच पद्धतीने दोन बाटल्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. लॉडिस सर्फेक्टंट हे आहे स्टिकर, लॉडिस हे आहे तणनाशक, एकशे पंधरा एम एल ची बाटली प्रति एकर पाण्यासाठी आणि हे स्टिकर त्याच्याबरोबर. तदनंतर हे जे आहे हे आहे ॲट्रेसा ॲट्रेझिन, याचा एकत्रित वापर या ठिकाणी आपल्याला दोनशे लिटर पाण्यात प्रति एकरासाठी करायचा आहे. तदनंतर तर बाजारातील सर्वात प्रचलित मका पिकातील तणनाशक ते म्हणजे टिंजर. आणि खरं सांगतो, तणनाशकाची क्रांती झाल्यानंतर मका पीक खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना नियं-, शेतकऱ्याच्या नियंत्रणात आलं आणि मोठ्या प्रमाणात लोक शेतकरी आपले मका ह्या पिकाकडं वळाले. परंतु तणनाशकाचे जमिनीच्या आरोग्यावर जे विपरीत परिणाम होतात याचे सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमधून व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच सांगतो, एकात्मिक एकात्मिक तण नियंत्रणाचा जितका आपल्याला प्रभावीपणे वापर करता येईल तितका वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. लॉडीजबद्दल माहिती घेत असताना, सॉरी टिंजरबद्दल माहिती घेत असताना शेतकरी बंधूंनो, हे जे पॅकेट आपल्या समोर आता आपण फोडत आहोत हे तीस एम एलचं पॅकेट आहे.
आणि हे तीस एम एल टिंजर आपण प्रति एकरासाठी या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यात एकत्र करून वापरणार आहोत. हे बघा, कंपन्या सुरक्षिततेचे जे उपाय असतात ते किती काळजीपूर्वक आपल्या शेतकऱ्यांची काळजी घेत असतात. यामध्ये ग्लोज त्यांनी दिलेले आहे. तीस एम एल टिंजर आणि तीनशे एम एल हे आउटराईट म्हणजे हे स्टिकर आहे, साबण आहे थोडक्यात, आणि अर्धा किलो ॲट्रानेक्स आहे. यामध्ये ह्या बाटलीची किंमत कंपनी आपल्याकडून घेते, हे त्यावरती फ्री दिलेलं असतं. याच्यात सुद्धा द्रावण बनवताना आपल्याला पुन्हा तीच काळजी घ्यायची आहे. एक नंबरला पाण्याचा पी एच चेक करा, जे पी एच बॅलन्सर तुमच्याकडे असेल ते वापरा, लिंबू वापरा किंवा सायट्रिक ॲसिड वापरा. तदनंतर टिंजर घ्या, तदनंतर ॲट्रानेक्स घ्या म्हणजे फ्लक्स घ्या, फ्लक्स घ्या आणि नंतर स्टिकरचा वापर करा जेणेकरून औषध फुटणार नाही. तीस एम एल टिंजर प्रति एकरासाठी दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून आपल्याला या ठिकाणी एकसारखी फवारणी करायची आहे. तदनंतर एक उर्मी नावाचं प्रोडक्ट आपल्या समोर इथं आता आपण आपल्या हातात घेतलेलं आहे. याला पर्यायी बाजारात अनेक कंपन्यांचे ह्या पद्धतीचं हे जे येतं उर्मी, हे चौदाशे एम एलचं पॅकिंग येतं आणि हे चौदाशे एम एल प्रति दोनशे लिटर पाणी, दीडशे ते दोनशे लिटर पाण्यातून एक एकरात आपल्याला फवारणी करायची आहे. हे तुम्हाला बाजारात कमीत कमी पन्नास कंपन्यांचे मिळतील. प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे रेट आपल्याला पाहावयास मिळतील. आपल्याला ज्या कंपनीची योग्य वाटेल आणि जी कंपनी कमीत कमी पैशात आपल्याला हे उत्पादन देईल ते कुठल्याही कंपनीचे घ्या. आपण पुन्हा एकदा मी तेच सांगतोय, मक्याची शेती करत असताना अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करत असताना उत्पादन खर्च कमी करणे हा सुद्धा आपला त्यामाग त्यामागचा हेतू आहे. बऱ्याच वेळेस कंपन्यांचे नावं बघून हजार रुपयाचं प्रोडक्ट चौदाशे रुपयाला <clears throat> फक्त कंपनी बदलली म्हणून पैसे वाढवा देण्यात मला काही अर्थ वाटत नाही. तदनंतरचा जो विषय दुसरा विषय येतो, उर्मीसारखे जे उर्मी असेल, तुमचं calaris xtra असेल, हे उत्पादन वापरत असताना बाटली आवर्जून आपल्याला हलवून घ्यायची आहे. कारण हे प्रोडक्ट ज्यावेळेस आपण घेतो हे औषध तळाला बसलेलं असतं आणि ज्यावेळेस आपण बाटली फोडतो, टाकतो आणि नंतर बघतो कारण औषध तर खालीच राहिले तळाला, तर बाटली आपल्याला या ठिकाणी ही हलवून वापरायची आहे प्रति दोनशे लिटर पाणी किंवा दीडशे लिटर पाणी. अजून एक उत्पादन येतं येतं ते म्हणजे B S एफचं वेस्टनेट कंप्लीट.
एक लिटरचं पॅकिंग आहे, प्रति एकराचं प्रमाण आहे हे. याचा सुद्धा आपण मक्याच्या तण नियंत्रणासाठी वापर करू शकतो. आता या ठिकाणी कृषी रसायनचं दिल हे हिंदुस्थानी क्रिक्स नावाचं एक उत्पादन या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्या शेजारी ठेवलेलं आहे रसायनजी. आता शेतकरी बंधूंनो, हे टिंजर आहे basf कंपनीचं आणि हे रसायन जी आहे कृषी रसायनचं. आता ज्यावेळी आपण आपल्या नजीकच्या कुठल्याही कृषी सेवा केंद्राकडे जाणार आहे, कृषी विक्रेत्याकडे जाणार आहे, त्यावेळेस टिंजर असेल किंवा लॉडिस असेल, लॉडिसला पर्यायी दोन किंवा तीन कंपन्यांची उत्पादनं त्या कृषी विक्रेत्याकडे असतात किंवा टिंजर घेण्यासाठी ज्यावेळेस आपण त्या व्यापाऱ्याकडे जातो किंवा कृषी विक्रेत्याकडे जातो त्यावेळेस टिंजर किंवा तो घटक असणारे मक्यातील इतरही पाच सहा कंपन्यांची तणनाशकं त्या कृषी विक्रेत्याकडे उपलब्ध असतात. त्याच्या किमती आपण आवर्जून त्या कृषी विक्रेत्याला, व्यापाऱ्याला विचारून घेऊन त्यातील एखादी नामांकित कंपनी निवडून जेणे जी कमीत कमी किमतीत आपल्याला ते उत्पादन कसं मिळेल ह्या हिशोबाने, ह्या अनुषंगाने आपल्याला ते उत्पादन त्या ठिकाणी खरेदी करायचं आहे. आता ही दोन उत्पादनं आपल्या समोर ठेवलेली आहे, परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आज एक सांगतो, चारशे रुपये प्रति एकर इतका मोठा फरक ह्या दोन उत्पादनामध्ये आहे. काळजीपूर्वक जर फवारणी जर आपण केली तर दोन्ही उत्पादनांचे रिझल्ट आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले आहे. दोन्ही कंपन्या नामांकित आहे. फक्त आपला हेतू एक आहे, आपल्याला आपले पैसे वाचवायचे आहे. ह्या अनुषंगाने आपण आपलं उत्पादन कुठलं प्रोडक्ट खरेदी करायचं आहे हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. आता विषय येतो तो म्हणजे मका पिकामध्ये हे तण नियंत्रण करत असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सोयाब मक्यामध्ये लवाळा ही फार मोठी समस्या आहे. आणि मग हे लव्हाळ्याचं जे तणनाशक आहे यामध्ये सॅम्प्रा आणि अजूनही दोन तीन कंपन्यांचं सॅम्प्रासारखं हे कंटेन असणारं औषध बाजारात उपलब्ध आहे. आणि बरेचसे आमचे शेतकरी किंवा आम्ही व्यापारी कृषी विक्रेते लवाळा दिसतोय, टाक टिंजर, टाक टिंजरमध्ये किंवा लॉडिसमध्ये सॅम्प्रा आणि द्या मारून. परंतु खरोखर जर आपलं एक एकर क्षेत्र असेल आणि पूर्ण एक एकर क्षेत्रामध्ये लवाळ्याची थाप ते थाप असेल तरच आपण सॅम्प्रा छत्तीस ग्रॅम याच्याबरोबर ह्या क्रिक्स बरोबर किंवा टिंजर बरोबर किंवा लॉडीज बरोबर किंवा विल्टेम्बो बरोबर किंवा व्हेसनेट कंप्लीट बरोबर किंवा उर्मी बरोबर किंवा कॅलरीज एक्स्ट्रा बरोबर आपण एकत्र करून छत्तीस ग्रॅम वापरू शकता. परंतु पुन्हा एकदा सांगतो, शाप की वरदान आहे तणनाशक, याचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे. लवाळ्याच्या तणनाशकाच्या वापरामुळे जमिनी फार मोठ्या प्रमाणात उतरलेल्या आपण बघितलेल्या आहे. ज्या ठिकाणी लवाळ्याच्या तणनाशकाची फवारणी होते, दोन दोन तीन तीन महिने पुढे जे पीक आपण करतो त्याची अपेक्षित वाढ झालेली आपणास पाहावयास मिळत नाही. जर गरज असेल, पूर्ण रानात लवाळा असेल तर तेव्हाच टाकीभर पाण्यात सेंपरा घालून राने खराब करा, अन्यथा रान उतरवू नका. मग आता तुम्ही म्हणशाल लवाळा तर डोके डोके आहे, मी मारायचं कसं? ठीक आहे, टिंजर मारून घ्या, दोन डोके लवाळ्याचे सेंपराच्या किंवा इलांच्या दोन पुड्या घेऊन जा, त्याचं पंधरा लिटर पाणी करा आणि प्रॉपर तेवढं डोकं मारा, तेवढंच रान खराब करा, पूर्ण रानात ही विष पसरू नका. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवर्जून आपणास नम्र विनंती करत आहे. आता तदनंतर एक महत्त्वाचा मुद्दा येतो. मागील तीन वर्षापासून एक प्रचलित पद्धत रूढ झालेली आहे, तर ती म्हणजे आपले शेतकरी बांधव टिंजर असेल, लॉडिस असेल, कॅरल कॅलरीज असेल, उर्मी असेल किंवा जे मक्यामध्ये वापरल्या जाणारे जी तणनाशक आहे त्यामध्ये नॅनो युरिया आवर्जून वापरतात. आणि मग तुमचा प्रश्न येतो, नानो नॅनो युरिया वापरावी की वापरू नये? परंतु शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी नॅनो युरिया किंवा त्याबरोबर कीटकनाशक तणनाशकात एकत्र करून वापरा अशी कुठंही शिफारस नाही. परंतु शेतकरी त्यांच्या लेवलला, ही त्यांच्या लेवलची प्रॅक्टिस आहे. तणनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएटचा सर्रास वापर होताना आपणास दिसत आहे, नॅनो युरियाचा सर्रास वापर होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शिफारस नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी टिंजरमध्ये किंवा लॉडिसमध्ये किंवा मक्यातील तणनाशकामध्ये इमामेक्टिन आणि नॅनो युरिया वापरलेली आहे त्यांना खूप चांगले परिणाम या ठिकाणी आपणास पाहावयास मिळालेले आहे. परंतु ती जी मक्याची अवस्था आहे ती सरासरी दहा दिवस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यानची असावी. आता जर तुमची मका ही तीस पस्तीस दिवसापेक्षा मोठी झालेली आहे आणि तुम्ही तणनाशकामध्ये कीटकनाशक टाकत आहात आणि अपेक्षा रिझल्ट मिळेल अशी अपेक्षा धरत आहात, ही चुकीचं आहे. याचं कारण असं, तणनाशकाची फवारणी करत असताना आपला मुख्य हेतू असतो का मारलेल्या तणनाशकाने त्या तणाचा पृष्ठभाग दोन सरीतील दोन ओळीतील जे गवत आहे त्यावरती औषध पडावं, ह्याच पद्धतीने आपण फवारणी करत असतो आणि तणनाशका तणनाशकाचा वापर तो त्या तणावरती होत असतो. आणि ज्यावेळेस मका ही वाढलेली असते, आळी कुठं असते, मक्याच्या कानात असते. आणि जर तुम्हाला आळी जर मारायची असेल तर कीटकनाशक हे मक्याच्या कानात जाणं अपेक्षित असतं आणि मग तो शेतकरी गवत सोडून देतो आणि त्या मक्याच्या कानातच औषध मारीत बसतो. मग धड आळीही नीट मरत नाही आणि तणही नीट मरत नाही. तेव्हा ती जी अवस्था आहे, ते जे वय आहे ते सरासरी दहा पंधरा दिवस वीस दिवसच्या आसपासचं वय असावं. मोठ्या मोठी जर मका असेल त्यावेळेस आपण हा प्रयोग या ठिकाणी करू नये. अशा पद्धतीनं तणनाशकाची निवड झाल्यानंतर आणि निवडलेल्या तणनाशकाची फवारणी करताना आपण कुठली काळजी घेतली पाहिजे हा एक महत्त्वाचा विषय तो पुन्हा एकदा सांगतो. रानात पुरेशा प्रमाणात ओला असावी, गवत दोन दोन तीन तीन पानावर असावं, फवारणीसाठी लागणारं पाणी स्वच्छ आणि गोड असावं, क्षारयुक्त मोहचळ पाण्यात तसेच बरेचसे शेतकरी शेततळ्याच्या पाण्यामध्ये औषधाची फवारणी करतात, त्याचाही अपेक्षित परिणाम या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत नाही. तदनंतरचा विषय येतो, फवारणी करत असताना वारा शांत असावा, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची नाही. तदनंतर शेजारची जी पिकं आहे, जर आपण मक्यामध्ये तणनाशकाची फवारणी करत आहात आणि शेजारी जर कुणाचे टोमॅटो असतील, जर कुणाची कपाशी असेल, सोयाबीन असेल, तर आपल्याला आपलं पीक समजून आवर्जून तिथं काळजी घ्यायची आहे. जो शेजारच्याच शेजारच्या शेतकऱ्याचं हित जपतो त्याचंच खऱ्या अर्थानं पीक सुद्धा त्या मालकाचं हित जपत असतं. ही सामाजिक भावना ठेवून आपल्याला आपल्या शेजारच्याची सुद्धा या ठिकाणी शेजारच्या पिकाची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि ते जे मुख्य जे पीक आहे ह्या पिकाने रान झाकण्यापूर्वी, नाही तर बऱ्याच वेळेस पीक मुख्य पीक रान झाकतं, त्या पिकाच्या खाली तण राहतं आणि नंतर आपण तण तणनाशकाची फवारणी तणावर न करता मुख्य पिकावर करतो आणि मग परिणामी अपेक्षित रिझल्ट येत नाही. कंपन्यांना दोष दिला जातो, दुकानदारांनी व्यवस्थित दिलं का नाही असं सांगितलं जातं आणि या सगळ्या गोष्टी समज गैरसमज तयार होतात, संबंध खराब होतात, केलेला खर्च वाया जातो. या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांभाळायच्या आहे. पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांना खरीप हंगामाच्या हार्दिक शुभेच्छा. या नंतरचा जो व्हिडिओ आपण प्रसारित करणार आहोत तो म्हणजे सोयाबीन पिकातील तणनाशके.